नमस्कार. इतरांना मोठं करणं हाच खरा मोठेपणाचा महत्त्वाचा गुण आहे. इंद्रधनुष्य आणि मनुष्य या दोघांमध्ये एक साम्य आहे. दोघांमध्ये विविध प्रकारचे रंग असतात, मात्र दोघांमध्ये फरक इतकाच आहे की इंद्रधनुष्याचे रंग डोळ्याने आणि माणसांचे रंग अनुभवाने पाहता येतात. कुणाविषयी जास्त विचार करत बसू नये, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजे माणूस आहे. स्वतःसाठी सुंदर घर करणं हे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, पण एखाद्याच्या मनात घर करणं यापेक्षा सुंदर काहीच नसतं. ज्ञान पचलं तरच माणसाच्या विद्वत्तेत वाढ होते. जर पचलं नाही तर मात्र माणसाला अहंकार येतो. जी माणसं आपल्या परिस्थितीप्रमाणे वागतात, आपल्या सामर्थ्यानुसार काम करतात, त्यांचे विचार नेहमी सकारात्मक असतात आणि कुणाचा अनादर करत नाहीत, ती माणसं कर्तव्यदक्ष असतात. अशीच माणसं आपल्या जीवनात यशस्वी व आनंदी असतात. अहंकार के अंधे इंसान को ना तो अपनी गलतियां दिखती है और न ही दूसरों की अच्छाइयाँ. धन्यवाद.